मुंबईत आज बॉलिवूडवर दुःखाचे सावट आहे. हिंदी सिनेमाचा he man म्हणून ओळखले जाणारे महान अभिनेते धर्मेंद्र यांचे निधन झाल्यानंतर बॉलिवूडमधील अनेक नामांकित कलाकार त्यांच्या निवासस्थानी पोहोचत आहेत. सैफ अली खानपासून ते हृतिक रोशनपर्यंत, रणबीर कपूर, आलिया भट, अनन्या पांडे, कृती सेनन, रवी किशन तसेच ज्येष्ठ अभिनेते जितेंद्र आणि त्यांचा मुलगा तुषार कपूर सगळेजण धर्मेंद्र यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी गेले. 89 वर्षांच्या वयात धर्मेंद्र यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण फिल्म इंडस्ट्री शोकमग्न आहे.